Hello guys, welcome to my channel Swishri. So आज आपण बनवत आहोत हिरवी मिरची घालून वांग्याचं झणझणीत असं भरीत. त्यासाठी मी हिरवी मिरची आणि थोडी शेंगदाणे मिक्सरमध्ये वाटून घेतले. त्यानंतर गॅसवर दोन काळे वांगे भाजून घेतले आहेत. वांगे आलटून पालटून चांगले भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर भाजलेल्या वांग्यांची साल काढून घ्यायची आहे. दोन्ही वांग्यांची साल काढून झाल्यानंतर वांग्याचा देठा कापून चाकूच्या साहाय्याने थोडा बारीक कापून घेतला आहे. त्यानंतर त्याला स्मॅशरच्या साहाय्याने चांगलं स्मॅश करून घेतलं आहे. त्यानंतर कढईत तेल गरम करून त्यात मोहरी, जिरे आणि बारीक कापलेला लसूण घालून वरून कांदे टाकून चांगले परतून घ्यायचं आहे. कांद्याला सोनेरी कलर येईपर्यंत कांदे आपल्याला परतायचे आहेत. कांदे परतून झाल्यावर त्यानंतर आपण जी मिरची आणि शेंगदाणे बारीक केले होते ते आपल्याला याच्यात टाकायचं आहे. ते टाकून झाल्यानंतर याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. नंतर धना पावडर, थोडीशी हळद आणि पुन्हा चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं परतल्यानंतर आता आपण याच्यात स्मॅश केलेलं वांगं इथे घालणार आहोत आणि पुन्हा अगदी व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावर एक झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. झाकण काढल्यानंतर बघा, आपलं भरीत अगदी व्यवस्थित शिजलं आहे आणि भरीतलं तेलही सुटलं आहे. अगदी चविष्ट लागतं मिरची घालून आणि शेंगदाणे घालून भरीत. एकदा अशा पद्धतीने नक्की करून पहा.
रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. Thank you.